माऊली श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज माऊली महाराज भवन जे आहे त्याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला यावं लागतं अन्नप्रसाद भोजन प्राप्त करण्यासाठी माऊलींचं. आणि हा कृपाप्रसाद जो आहे तो मी परत परत सांगतो आहे, 84 पिढ्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय इथे माऊली म्हणजे मालक प्रसाद मिळणार नाही. हां, हे विकत घेऊ शकत नाही आपण, कारण मालकाचा प्रसाद आहे तो. हां, तर तुम्ही लक्षात ठेवा की याचा टायमिंग जो आहे तो दुपारी 12:30 ते 1:30 यावेळी तुम्हाला दाखल व्हावं लागेल. आणि जर संध्याकाळचा प्रसाद माऊलींचा हवा असेल तर माऊलींचा हा अन्नभोजन, माऊलींचा कृपाप्रसाद जो आहे तो संध्याकाळी 7:30 ते 8:30 या वेळेत तुम्हाला तो लाभून शकतो. त्याच्यापेक्षा वेळ करू नका, कारण का प्रचंड गर्दी असते. व्यवस्थापनेला पण त्या दृष्टीने आपल्याला सहकार्य करायचं असतं. या ठिकाणी तुम्ही चप्पल काढू शकता आणि मग तुम्ही शांतपणे प्रसादाला जाऊ शकता. प्रसाद घेताना सुद्धा तो सांडणार नाही, टाकणार नाही याची काळजी घ्या, कारण माऊलीचा हा मालकाचा कृपाप्रसाद आहे. आपली छोटी लेकरं असतील तर त्यांना सांगा पहिला थोडा घ्या. हां, कारण का अनेक अनेक करोडो लोकांना हा लाभ व्हायला पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि कधी तुमच्याकडे काही जास्त आलं धन तर नक्कीच मालकाच्या इथे तुम्ही ते अर्पण करा. तसंच आळंदीला माऊली आहे, तिला पण तुम्ही अर्पण करू शकता. म्हणजे कधी कुठेही अन्नप्रसाद सेवेला गेलात, जे आपल्याला लाभ झाला आहे, अक्कलकोटला गेलात, शिर्डीच्या बाबांकडे गेलात किंवा गजानन महाराजांच्या इथे गेलात किंवा शंकर महाराजांच्या गेलात, तर ते जर काय आपल्याला वाटलं तर आपण यथाशक्ती यथामती त्या ठिकाणी अर्पण करावं आपल्या पूर्वजांच्या कृती पुण्यस्मरणाने, किंवा समजा पुण्यस्मरण पूर्वजांचं किंवा आपल्या आईवडिलांचं, जे समजा आईवडील जिवंत आहेत तरीसुद्धा त्यांच्या किंवा आपल्या सौभाग्यवतीच्या आपण ऊर्जेने ते आपण त्या अन्नब्रह्माच्या पेटीत दान करावं आणि मग चमत्कार पाहावा. 1000% तुम्हाला सांगतोय, तुम्हाला कधी अन्नाची ददात पडणार नाही. आणि मालकाकडे जरी एक घास प्रसाद मिळाला तरी सांगायचं तृप्त झालो, थोडा मिळाला बोलायचं नाही. हां, काय बोलायचं, तृप्त केलं मालकाने. काय बोलायचं, तृप्त केलं मालकाने, तृप्त केलं स्वामींनी, असं बोलायचं आपण. नाही तर काय बोलतो, नाही त्याला चपाती मिळाली, मला चपाती नाही मिळाली, ह्याला श्रीखंडपुरी मिळाली, मला नाही मिळाली, हेच आपण आयुष्यभर करत राहिलो म्हणून आपण तसेच. म्हणून जर माऊलींचा कृपाप्रसाद आपल्याला एक कणाचा लाभतोय ना तर भाग्यवान समजा. रामकृष्ण माऊली समस्त परमेश्वर आदेश.
औरंगाबादून आलेली ही हळद आहे माऊलीसाठी आणि हे तेलाचे डबे, धान्य खाली
घरगुती हळद माऊलीसाठी, माऊली म्हणजे मालकासाठी.
मालकासाठी.
बघा हे तेलाचे डबे. आणि आता अन्नछत्र इथे सुरू आहे.
आणि तिकडे बघ, तिकडे बघ, तांदळाच्या गोण्या बिण्या लावल्यात.
गोण्या सगळं मालकाने भरून ठेवलेलं आहे, काही कमी पडत नाही. जगाचा मालक आहे माऊली, जगाचा मालक आहे पांडुरंग हरी विठ्ठल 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 रामकृष्ण विठ्ठल चालावा विठ्ठल रामकृष्ण माऊली.
पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि इथे आम्ही माऊलींच्या अन्नछत्राकडे आता येतो. मालक ज्यांना म्हणतात ते विठ्ठल माऊली आम्हाला भोजन ब्रह्म देते. मनात ध्यानीमनी पण नव्हतं की आज अन्नप्रसादाचा लाभ होईल. बघा इथे अन्नछत्र माऊलींचं आहे.
ते मोठे
हां, माऊलींच्या कृपेने हा अन्नप्रसादाचा लाभ होतो आणि ह्या अन्नप्रसादाचा लाभ आम्हाला बोलावा विठ्ठल असं जे माऊलींचं वस्त्र आम्ही अन्नपूर्णा आमची जी गाय आहे गोमाता, तर त्यांच्यासाठी पण वस्त्र घेत होतो आणि पुढील भविष्यार्थी गोमातांसाठी. तर त्यावेळेस ते दादा म्हणाले की, मग ते बाबा म्हणाले की तुम्ही आधी मालकाकडे जाऊन भोजन घ्या. मालक म्हणजे पांडुरंग वाट बघताय तुमची, भोजन घ्या. आणि भोजन ब्रह्माचा आम्हाला आनंद. आणि त्यांनी सगळ्या पिशव्या आमच्या तिकडे ठेवून घेतल्या आणि म्हणले आधी भोजन करून या, मग पिशव्या घ्या. असं ह्या सगळं शेवटी मालकानेच आम्हाला सांगितलं.
महाप्रसाद.
त्यांना इथे मालक म्हटलं जातं, म्हणजे साक्षात पांडुरंग माऊलीला, विठ्ठल माऊलीला. विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरम प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षां देईच पार्वती. नमो माऊली, नमो ज्ञानेश्वरा, नमो भगवते. विठ्ठल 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 विठ्ठल. आदेश आदेश. अन्नछत्र हुंडी पेटी आहे. कधी कुठल्याही अन्नछत्रात गेलात तर आनंदाने तिथला कृपाप्रसाद लाभ घ्या. मात्र जर तुमच्या गाठीशी काही नाणं असेल, काय असेल, तर ते आनंदाने त्या अन्नछत्रात भरा. तिथून कधी मोफत यायचं नाही, तिथून कधी मोफत यायचं नाही. हा रूल लक्षात ठेवा, नियम लक्षात ठेवा, तो पालन करा. या ठिकाणी साक्षात डोंगरे महाराज माऊलींचं दर्शन होतं तुम्हाला. डोंगरे महाराज माऊली जे आहेत ते साक्षात भागवतावर जर कोणाचा अधिकार असेल बोलण्याचा तर केवळ आणि केवळ डोंगरे महाराज माऊलींचा आहे, की जे निस्वार्थी निरपेक्ष ज्यांनी भागवताची माऊलींची सेवा उपासना केली, तर डोंगरे महाराज. आणि या ठिकाणी साक्षात अन्नपूर्णा माऊलींचा ही प्रतिमा दिसते. आणि आपल्याही घरी अन्नपूर्णेचा महावास व्हावा ही माऊलीकडे प्रार्थना आम्ही सगळे सर्व नातूभक्त शिष्यासाठी करतो. रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन. विठ्ठल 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 विठ्ठल. नमो भगवते ज्ञानेश्वरा, ओम नमो भगवते ज्ञानेश्वरा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आदेश अलख निरंजन रामकृष्ण माऊली. परमपूज्य श्री रामचंद्रजी माऊली, डोंगरे महाराज माऊली यांचा हा कृपा दर्शन आपल्याला होत आहे. श्री रुक्मिणी पांडुरंग प्रसाद सेवा ट्रस्ट, पंढरपूर, बार्शी, अहमदनगर. आपल्याला खरं भागवत समजून घ्यायचं, मी वारंवार सांगतोय, माऊलींचं भागवत वाचा आणि खरं समजून घ्या. आयुष्य तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या आयुष्यात परमेश्वराने माऊलीने तुम्हाला का पाठवलं आहे हे इथे सरेंडर व्हायचं आहे, शरणागती पत्करायची, मग ते लाभणार आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा. विठ्ठला माय बापा माय बापा. म्हणून आज बापाने म्हणजे आज मालकाने, त्यांना मालक म्हणतात तिथे, विठ्ठल माऊलींना इथे मालक म्हणतात पंढरीच्या नगरीत. तर मालकाने आज आम्हाला भोजन प्रसाद दिला, अन्नप्रसाद दिला आहे. 84 पिढ्यांचं भाग्य उदयाला आल्याशिवाय मालकाचा प्रसाद आपल्याला मिळत नाही. म्हणून मालकाचा प्रसाद वाया घालवू नका. रामकृष्ण हरी माऊली. अलख निरंजन.